आपण महाराष्ट्राच्या ज्ञात इतिहासातला पहिला टोलवे, टोल मार्ग आपण इथं बघणार आहोत. इथं सह्याद्री पर्वत आहे समोर आणि त्यातील नाणेघाट हा भाग आपण आत्ता बघत आहोत. या ठिकाणी आत्ता सप्टेंबर महिना आहे, पावसाळा आहे, त्यामुळे सगळंच्या सगळं काही स्पष्ट दिसत नाही. थोड्या वेळानंतर ते दिसायला पण लागेल. इथे नाणेघाटाचा संरक्षक दुर्ग म्हणून सह्याद्री पर्वतात एका बाजूला भैरवगड आहे तर दुसऱ्या बाजूला जीवधन ह्या नावाचा किल्ला आहे. आता मी जे झूम करतोय तो आहे भैरवगड नावाचा किल्ला. हे जे काही तुम्हाला समोर भिंतीसारखं दिसतंय जे ढगात गेलेलं आहे, तर तो भैरवगड म्हणून किल्ला आहे. अर्थात इथे जाणं खूप कठीण आहे. अतिशय तज्ज्ञ ट्रेकर बरोबर असल्याशिवाय इथे जाऊ नये, कारण थोडंफार प्रस्तरारोहण वगैरे सगळं आपल्याला करावं लागतं. आता आपण परत एकदा भैरवगड बघायचा प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी भैरवगड झूम करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. अर्थात हा इथून खूप लांब अंतरावर आहे. पावसाळा असल्यामुळे जरा हवा स्वच्छ आहे म्हणून एवढा व्यवस्थित आपल्याला बघायला मिळतोय. इथं कातळ टोपी आहे आणि कातळ टोपीवर प्रस्तरारोहण करून जावं लागतं. पूर्वीच्या काळी इथं चांगल्या पायऱ्या होत्या. आता तसंच या ठिकाणी दुसरा किल्ला आहे, तो आहे जीवधन किल्ला. पण आत्ता जीवधन किल्लाही स्पष्ट दिसत नाहीये, तो ढगात आहे, त्यामुळे त्याच्या इतिहासाबद्दल परत कधीतरी. आता हा जो नाणेघाट आहे या ठिकाणी आता सुळका दिसायला लागेल. हा स्पष्टपणे उजव्या हाताला सुळका दिसतोय. ह्याच्या पोटात गुहा आहेत. इथं जे व्यापारी मंडळी होती त्यांची निवासाची सोय होती. इथे छानपैकी कुंड आहेत ज्याच्यात पाणी असतं बारमाही, आणि ह्या गुहेमध्ये शिलालेख आहेत. त्याच्यात काहीतरी असं लिहिलेलं आहे की यवन शक पल्लव निसुदन त्रिसमुद्र तोय पीतवाहन, असं सातवाहन राजा शालिवाहन किंवा गौतमीपुत्र सातकर्णी याचं वर्णन इथं बघायला मिळतं. अर्थात हे ब्राह्मी लिपीत आहे. हा जीवधन किल्ला परत एकदा झूम करायचा प्रयत्न आहे, पण इथं ढग असल्यामुळे तो काही पूर्णपणे दिसत नाहीये. या ठिकाणी टोल घेतल्याशिवाय पुढे जाऊ देत नसत. त्यासाठी मोठा रांजण आहे दगडाचा आणि त्याच्यात नाणं टाकून पुढं जायचं, म्हणून याला नाव आहे नाणेघाट. आता जो सुळका मी झूम करतोय त्याला म्हणतात नानाचा अंगठा. प्रत्यक्ष इथून रस्ता आहे वर जायला आणि दोरबीर लावायची काही गरज लागत नाही, सहजगत्या आपल्याला वर जाता येतं. ह्याच परिसरात आणखीन एक खूप सुंदर किल्ला आहे, तो आहे हरिश्चंद्रगड. त्याचा तो रौद्र भीषण कोकणकडा. पण आत्ता या ठिकाणी खूप ढग आहेत आणि त्यामुळं त्याचं दर्शन काही अतिशय स्पष्ट असं होत नाहीये. तरी पण जे तज्ज्ञ आहेत त्यांना अंदाज येऊ शकतो. हे चलचित्र बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.